काही मराठा आंदोलक आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. दादा नमस्कार, आज आपण रस्ता रोको केलेला आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी आपण काटशेवरी फाट्यात रस्ता रोको करून पाठिंबा देण्यात आलेला आहे. काय सांगा?
आम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये आरक्षण हे पाहिजे. जे दादांनी आमच्यासाठी जे जीवाचं रान केलेलं आहे, आज एक मनुष्य मरण्यासाठी तयार आहे, परंतु हे सरकार कातड्याच्या जातीचं आहे, याला दया नाही, माया नाही आणि आमच्या हातात काही नाही, कायद्याची बोट दाखवतात. माझं काय म्हणणं आहे, यांनी केंद्र सत्ता यांची आहे, राज्यात सत्ता यांची आहे, कोणत्या कोणत्याही परिस्थितीमध्ये यांनी आम्हाला आरक्षण द्यावं आणि निर्णय घ्यावा.
आम्हाला लवकरात लवकर आरक्षण द्यावं अशी मागणी मराठा आंदोलकाकडून होत आहे. आपल्यासोबत काही आंदोलक आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. मराठा समाज आरक्षण मिळावं यासाठी गेल्या चार दिवसापासून मुंबई आझाद मैदानामध्ये संघर्ष होता मनोज जरांगे पाटील ही लढा देत आहे, यावर काय सांगा?
एकोणतीस तारखेपासून संघर्ष योद्धा जरांगे दादा हे उपोषणाला बसलेले आणि उपोषणाला बसले असताना मुंबईच्या गल्ली गल्लीत सगळा मराठा जवळजवळ दो-, दोन ते अडीच कोटी मराठा तिथे एकत्र झालेला आहे आणि सगळ्यांचं मत आहे, आमचं सगळ्यांचं मत आहे की आम्हाला ओबीसीतून आरक्षण मिळावं आणि आरक्षण हे आमच्या हक्काचं आहे. त्याच्यात मराठवाड्यात चौऱ्याण्णव हजार चौऱ्याण्णव लाख ओबीसींना सर्टिफिकेट, मराठ्यांना ओबीसी सर्टिफिकेट मिळाले. राहिले थोडेफार लोक, त्यांना सगळे सोयऱ्याचं आरक्षण ओबीसीतून मिळावं ही आमची आग्रहाची म-, हे आमचा संघर्ष होता. आजपासून बिगर पाण्याचं आंदोलन करतोय आणि म्हणून आम्ही कानाकोपऱ्यातून महाराष्ट्रात काय जर दादानी परत हाक दिली आम्हाला मुंबईला यायसाठी तर शुक्रवार शनिवार आम्ही घर घराचे घ-, सर्व घरदार बंद करून कुलूप लावून मुंबईला जाणार आहे, लेकरा बाळा सगट.
यासाठी गेल्या चार दिवसापासून जे आमरण उपोषण चालू आहे, याच अनुषंगानं खुलताबाद तालुक्यात रस्ता रोको करण्यात आला होता आणि मराठा समाजाला लवकरात लवकर आरक्षण देण्यात यावे अशी मागणी आंदोलकांकडून करण्यात येत आहे.
एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा.
कोण म्हणतात?